की ज्याच्यासाठी ती बोट दिलेली आहे त्या बचत गटाच्या हस्ते नारळ वाढवा आणि हा उद्योगधंदा सुरू करा, अशा सूचना माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांना आहेत. त्याच्यामुळे माझ्यामुळं कुठचं उद्घाटनासाठी काही थांबलेलं नाही. मुद्दा फक्त असा आहे की बोट म्हणून उल्लेख करून ते बघतो की ते व्यवसाय करू शकतात. मी तर एक निर्णय घेतला आहे की अशा पद्धतीचं बोट टर्मिनल झालं पाहिजे बचत गटाचं, आणि ते जर बोट टर्मिनल आपण चिपळूण आणि रत्नागिरीमध्ये करू शकलो तर तिथं राहायला शेकडो लोक येतील, महिला भगिनींना त्याच्यातनं रोजगार मिळेल आणि त्याच्यातनं देखील आर्थिक क्रांती घडू शकते. एवढा चांगला निर्णय महाराष्ट्राच्या स्तरावर पहिल्यांदा रत्नागिरीमध्ये करण्याचा आम्ही निर्णय करतोय आणि त्याच्यामधनं देखील महिला भगिनींना चांगल्या पद्धतीचा आर्थिक भार हा महाराष्ट्र शासनाच्या मार्फत देण्याचा निर्णय देखील माझ्या विभागामार्फत मी केलेला आहे. ही प्रामाणिकपणाची भावना असल्यामुळेच महाराष्ट्रातलं पहिलं वणवा मुक्ती अभियान हे रत्नागिरीमध्ये आजपासून सुरू करतोय. महाराष्ट्रात अजून कुठं सुरू झालेलं नाही. आपल्या जागेचं संरक्षण आपण करूया, आपल्या मिळकतीचं संरक्षण आपण करूया. आणि रेड्डी साहेब आणि सगळी मंडळी इथं आहेत, तुमच्यासारख्या संस्था जर पुढे आल्या तर त्यांना देखील नाविन्यपूर्ण योजनेतनं फंडिंग करून हा जो आज आपण कार्यक्रम घेतोय तो गावागावापर्यंत आपण पोहोचू शकतो. त्याच्यामध्ये देखील आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आणि आज फक्त ही माझी जबाबदारी नाही, म्हणजे फक्त पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी नाही, शेखरजींची जबाबदारी नाही, तर प्रत्येक शेतकऱ्याची ही जबाबदारी आहे, प्रत्येक बागायतदाराची जबाबदारी आहे. अशा पद्धतीनं आपण कामाला लागूया एवढीच विनंती करतो. आणि महत्त्वाची गोष्ट एक जाता जाता सांगतो, ज्याचा उल्लेख आमदार साहेबांनी इथे केला. मला देखील एक असा अनुभव आला की मी एका शासकीय कार्यालयामध्ये एका कार्यक्रमासाठी जात होतो. माझा तसा शेतीवर काही फारसा अभ्यास आहे अशातला भाग नाही, त्याच्यामध्ये व्यासपीठावरची अनेक मंडळी माहीर आहेत. पण मला काही माडाची झाडं तिथे दिसली, नारळाची झाडं दिसली आणि मला असं वाटलं, म्हणून मी वरिष्ठ अधिकाऱ्याला फोन केला की शासकीय कार्यालयामध्ये जात असताना, मोठ्या कार्यालयामध्ये जात असताना झाडं तुम्ही दोन्ही बाजूला लावलीत नारळाची, पण त्याची झापं गळलेली दिसत आहेत, ती झापं काळी पडलेली दिसत आहेत, ती झापं पिवळी पडलेली दिसत आहेत. हे कोकणाच्या दृष्टीनं आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं शोभनीय नाही. त्यांनी मला उत्तर काय दिलं असेल? साहेब तुम्ही काय चिंता करू नका, जातच तशी आहे म्हणले. म्हणलं नारळाच्या झाडाची झापं काळी असलेली जात कधी निर्माण झाली? बरं, नारळाच्या झाडाची झापं ही निम्मी काळी आणि निम्मी पिवळी ही जात कधी महाराष्ट्रात आली हे मला काही कळालं नाही. त्यामुळे मी थांबलो. मी त्याला सांगितलं ह्याच्यातला तज्ज्ञ कोणतरी पाठवा.
तर त्यांनी पाठवला नाही. ते म्हणले की इकडे गेलेत, तिकडे गेलेत. त्यांना वाटलं ते विसरले आणि मी विसरलो. परत काहीतरी 8-15 दिवसांना त्याच कार्यालयात मला जाण्याची संधी मिळाली. मी हे का सांगतोय, आपण ज्यावेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो तर आपण कसं वागलं पाहिजे हे देखील आपण ठरवणं गरजेचं आहे. परत मी तिथं थांबलो. म्हणजे एखाद्या अधिकाऱ्यांना बाबा हा त्रास देणारा माणूस परत येतोय म्हणून तरी ती झापं काढून टाकली असती, ती परत तशीच काळी पिवळी. परत मी त्यांना फोन लावला, साहेब हे असं काय? नाही, ते म्हणले आपोआप गळून पडतात. त्यांना सांगितलं ते आपोआप गळून पडतात हे मला पण माहिती आहे, माझ्या पण बापजात्याची नारळाची झाडं आहेत, पण ही जात अशी आहे का? त्यावेळी मला त्यांनी भेटून सांगितलं की साहेब जात अशी नाही, आमच्याकडे जे साफ करायला ठेवलेले आहेत ते व्यवस्थित साफ करत नाही. म्हटलं मग तुम्ही एक काम करा, तुम्ही पालकमंत्री व्हा, मी अधिकारी होतो, तुम्हाला 4 दिवसात ते साफ करून देतो. आपण शेतकऱ्यांना जर मार्गदर्शन करणार असू, आपण शेतकऱ्यांना जर सांगणार असू की वणवा लागू नये म्हणून जनजागृती करा, तुमच्यामध्ये अवेअरनेस क्रिएट करा, तर आपली शासकीय वास्तू जी आहेत, शासकीय कार्यालय जी आहेत, ती देखील झाडं लावलीत म्हणून त्यांना वाढवा अशी असता कामा नयेत, तर त्या झाडांची निगा देखील चांगली ठेवण्याची जबाबदारी सगळ्या अधिकाऱ्यांनी स्वीकारावी, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि भविष्यामध्ये अजूनही खैराची झाडं जर काही द्यायची असतील तर या वर्षीच्या नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये देखील त्याला मंजुरी दिली जाईल हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरांनी आता उल्लेख केला की अधिकाऱ्यांचं कसब ज्याच्यामध्ये असतं की ती नियमात गोष्ट बसवायची. जो आता रानडुकराच्या घटनेचा विषय सांगितला सर, त्याच्यावर आदेशावरती साईन झालेली, आदेश तयार झालेले आहेत. एक 8 दिवसामध्ये त्या लोकांना पैसे मिळतील. फक्त OTPचा, आधार OTPचा इश्यू होता, त्यामुळे पैसे आपण आज चेक देऊ शकलेलो नाहीयेत, पण ते 8 दिवसात मिळतील. ते पूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे.
सन्मान्य सदानंदजी चव्हाण साहेब, सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते आपण प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी शेतकऱ्यांना हे खैर प्रजातीची झाडे वाटली जात आहेत. यामध्ये शेतकरी बांधव आहेत प्राथमिक स्वरूपामध्ये महेश दीपक शिर्के, राजारामजी किलजे, सन्मान्य संदीपजी घाग, कृष्णाजी सकपाळ, सन्मान्य सलामत हरी, सन्मान्य दिलीप सुर्वे, स्वरा सावंत, अशा पद्धतीनं प्राथमिक स्वरूपामध्ये या शेतकरी बांधवांना.